Maharashtra Sandesh News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हिंगणघाट विधानसभा मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार अश्विन तावाडे यांचा जोरदार प्रचार. मतदानाला काही दिवस शिल्लक असताना हिंगणघाट समुद्रपूर सिंधी रेल्वे विधानसभा मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार अश्विन तावाडे यांनी आज कुंभी, सातेफळ, मानोरा, काजळसरा, सेलू, मुरपाड, वाघसवली, वाशिकोरा, झुणका, निंभा, आरंभा, परडा, किन्हाळा, शेगाव, कुंड आणि कडाजना या गावांमध्ये भेट देऊन जनतेशी संवाद साधला. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी हिंगणघाट विधानसभा मतदारसंघात युवा तरुण उमेदवार अश्विन तावाडे यांना उमेदवारी जाहीर केली. त्यामुळे हिंगणघाट विधानसभा निवडणूक अजून रंगतदार झाली आहे. यावेळी अश्विन तावाडे यांनी मतदारसंघातील अनेक गावांमध्ये भेटी देऊन जनतेशी संवाद साधत स्लेड चिन्ह समोरील बटण दाबून आमच्या नेतृत्वाला मजबूत करण्याचा आणि विकासाच्या प्रवासात सामील होण्याचं आवाहन केले. आपला विश्वास, आपलं प्रेम आणि एकत्रित प्रयत्नच आपल्या गावाचा विकास साधणार असे सांगितले. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.